फायर ब्रिगेडच्या गाड्या या ठिकाणी येत आहेत. ज्या आपण घटना बघू शकतो, ही खूप मोठी घटना आहे. या ठिकाणी आपण बघू शकता, लिस्टमध्ये विजयभाई रुपाणी यांचं नाव आहे, माजी मुख्य. नमस्कार, मी अतुल जैन, Aapla Atul Aapli Batmiमध्ये आपला सर्वांचं हार्दिक स्वागत करतो.
વહેલી સવારે કેટલી થઈ ગઈ.
भारत देशातील आज अहमदाबादमध्ये अत्यंत मोठी दुर्घटना. आपल्या देशामध्ये एअर इंडियाचे एक विमान अहमदाबादच्या मेघाणी परिसरामध्ये कोसळले.
પૂરાઈ ગયા હોય તો.
अत्यंत मोठी दुर्घटना आपल्या देशाच्या अहमदाबाद विभागामध्ये आज ही घडलेली आहे. या विमानामध्ये जवळजवळ दीडशे प्रवासी असल्याचे कळते आणि अत्यंत वेदनादायक बातमी अशी की याच विमानामध्ये आपल्या या गुजरातचे माजी मुख्यमंत्री विजयभाई रुपाणी हे सुद्धा उपस्थित असल्याचे कळत आहे. आणि या ठिकाणी अशी मोठी ही दुर्घटना या अहमदाबादच्या मेघाणी विभागामध्ये घडलेली आहे. या ठिकाणी आगाचा धुराळा आपण बघू शकता. फायर ब्रिगेडच्या गाड्या या ठिकाणी येत आहेत. मोठ्या प्रमाणात गाड्या येतात, कारण ज्या पद्धतीने ही इतकी मोठी आग विझवणं खूप मोठी कसरत आहे आणि त्याच पद्धतीने मोठ्या फायर ब्रिगेडच्या गाड्या या ठिकाणी पोहोचलेल्या आहेत. आणि या ठिकाणी ज्या आपण घटना बघू शकतो, ही खूप मोठी घटना आहे आणि या घटनेमध्ये जवळजवळ दीडशे प्रवासी हे आता या ठिकाणी मृत्युमुखी पडल्याचे कळत आहे. हे हायवे रोड या ठिकाणी होऊन हे दृश्य आपण बघू शकता आणि अत्यंत मोठा धुराळा आपण बघता. हे हा या ठिकाणी काम चालू होतं, अशा पद्धतीची बिल्डिंग होती आणि त्या बिल्डिंगच्या अवतीभोवती लोक काम करत असल्याचं कळतंय. आणि अशा पद्धतीने आपण बघत असाल की धुरेचा गोळा हा आकाशात उडतोय. अत्यंत मोठी घटना या गुजरातच्या अहमदाबादमध्ये झालेली आहे. या ठिकाणी आपण बघू शकता, लिस्टमध्ये विजयभाई रुपाणी यांचं नाव आहे, माजी मुख्य.